पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत काराव येथे 2018 ते 2022-23 या दरम्यान दिव्यांगांच्या निधीसह 14वा वित्त आयोग तसेच स्मशानभूमी यामध्ये आर्थिक अपहार झाल्याप्रकरणी तत्कालीन सरपंच व तत्कालीन ग्रामसेवक यांची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावी अशी मागणी दिव्यांग लाभार्थी मंगेश म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. ग्रुप ग्रामपंचायत काराव येथील रहिवाशी असणारे दिव्यांग लाभार्थी मंगेश काशीनाथ म्हात्रे यांनी मिळविलेल्या माहितीच्या अधिकाराखाली ग्रुप ग्रामपंचायत काराव येथील तत्कालीन सरपंच अपर्णा कोठेकर व तत्कालीन ग्रामसेवक संजय जाधव यांनी ग्रामपंचायतीच्या 2018 ते 2022-23 या दरम्यान दिव्यांग लाभार्थींना देण्यात येणाऱ्या निधीमध्ये घेतलेल्या डिनर सेट वस्तूच्या किमतीत जास्तीच्या किमतीचे स्टिकर लावून लाखो रुपयांचा अपहार केला आहे. तसेच 14वा वित्त आयोगाच्या कामांमध्ये सुद्धा फार मोठा अपहार करून न झालेल्या कामांची बिले काढली आहेत. यासह ग्रामपंचायत हद्दीतील असणाऱ्या स्मशानभूमीच्या जागेत सुद्धा अपहार केला असल्याने सदर ग्रामपंचायतच्या तत्कालीन सरपंच अपर्णा कोठेकर व तत्कालीन ग्रामसेवक संजय जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा याबाबतची लेखी तक्रार मुख्यमंत्री, प्रधान सचिव, कोकण आयुक्त, जिल्हाधिकारी, पेण पंचायत समिती, गटविकास अधिकारी यांच्याकडे केली आहे. या दरम्यान पंचायत समितीच्या विस्तार अधिकारी विक्रांती तांडेल यांना एक महिन्यापूर्वी ग्रामपंचायतमध्ये येऊन तपासणी करून याबाबतचा जबाब पाठविण्याचे सांगितले आहे. मात्र सदर प्रकरणात विलंब होत असल्याने येत्या 10 ते 15 दिवसात याबाबतचा योग्य तो न्याय आपणास मिळाला नाही तर आपण उपोषणाचे हत्यार उपसणार असल्याचे मंगेश म्हात्रे यांनी सांगितले.
मी मंगेश काशीनाथ म्हात्रे, रहिवासी, ग्रुप ग्रामपंचायत काराव. मी आज तुम्हा पत्रकारांना इथे बोलवण्याचं कारण 2018 ते 2022 या कालावधीमध्ये ग्रुप ग्रामपंचायत कारावचे तत्कालीन सरपंच तसेच ग्रामसेवक या लोकांनी तीन विषयांमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक अपहार केला आहे. एक, स्मशानभूमी, कारावच्यासाठी लागणारी जी काही स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये कोट्यावधी रुपयांचा अपहार. दुसरं प्रकरण, दिव्यांगांच्या खरेदी संदर्भात त्यांनी लाखोने अपहार केला आहे. त्यानंतर 14व्या वित्त आयोगातील कामांमध्ये कामं न होता बिले काढली गेली आहे. अशा पद्धतीचं ह्या अपहाराचं स्वरूप आहे. त्या अपहाराच्या स्वरूपाबद्दल मी आजपर्यंत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, आयुक्त, BDO, collector या सर्वांना या सर्व प्रकरणाची माहिती अर्जाद्वारे, लिखित अर्जाद्वारे दिलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने 12 नोव्हेंबर 2024ला ग्रामविस्तार अधिकारी विक्रांती तांडेल मॅडम यांनी ग्रामपंचायतीचं दप्तर तपासण्यासाठी चौकशी लावली होती. त्या चौकशीच्या वेळेस त्यांनी मला तसेच मागील सरपंच अपर्णा तुलसीदास कोठेकर यांना पाचारण केलं होतं, पण त्यांच्या जागेवर त्यांचे पती तुलसीदास कोठेकर येथे उपस्थित राहिले होते. त्या चौकशीत मॅडमने इथला आर्थिक जो काही लेखाजोखा आहे त्याबद्दल ग्रामसेवकांकडून त्याची सविस्तर माहिती त्यांना पुरवण्यासाठी सांगितलं होतं. आणि त्या चौकशीमध्ये मॅडमने माझा जबाब मागितला होता की हे घडलं हे बरोबर आहे का. तसेच सरपंचांचा देखील लेखी जबाब मागितला होता त्यावेळच्या, म्हणजे अपर्णा तुलसीदास कोठेकर यांचा, की हे झालेला हा सगळा प्रकार योग्य आहे की अयोग्य आहे. मी त्याची विचारणा केला असता ताणेल मॅडम म्हणाल्या की अजूनपर्यंत त्यांनी कोणताही स्टेटमेंट दिलेला नाही, जमा केलेला नाही.
ही चौकशी कधी झाली होती साधारण?
आत्ता 12 नोव्हेंबर.
गेल्या महिन्यात.
पण पत्नीच्या ऐवजी पती राहिले, म्हणजे सरपंच पत्नीच्या ऐवजी तुम्ही त्यांच्यावर का विचारणा केली का?
हां, सरपंचाच्या ऐवजी. नाही, माझ्याशी त्याच्या चर्चा नाही झाली. मॅडम आणि समोरासमोर आम्ही होतो, मॅडमच त्यांना विचारत होत्या, मी त्याच्यावर काहीच ॲक्शन घेतली नाही.
दप्तरवरनं काय निदर्शनात आलं ते सांगितलंच नाही. दप्तर तपासणीवरनं काय?
नाही, मी केली चौकशी. ते साधारणतः त्यांची प्रक्रिया काहीतरी लॉंग कालावधीच्या कारणाने मॅडम म्हणाल्या की अजूनपर्यंत त्यांनी हे दिला नाही आणि इथून ग्रामपंचायतीमधून देखील त्यांना तसा अजूनपर्यंत कोणताही दस्तऐवज दिला गेला नाही मॅडमना.
नाही, पण तशी तुम्ही ती त्यावेळी प्रोसिडिंगची मागणी केलीत का?
हा, प्रोसिडिंग वगैरे आहेत माझ्याकडं. आणि जी अपंगांची जी खरेदी झाली होती त्या खरेदीच्या वेळेस त्या ठेकेदाराने, मी ठेकेदाराला बोलून इथे आमची एक मिटिंग झाली होती, ती मिटिंग मी डायरेक्ट शूटिंग करून ठेवली होती. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं तुम्ही सांगाल तिथे जिथे कंप्लेंट कराल तिथे मी माझं मत नोंदवायला तयार आहे. ते असं की मी माझा कोटेशन दिला होता इथे, त्या कोटेशन वाईज ग्रामपंचायतीने मला पैसे पे केले, पण तो कोटेशन असा होता की ती खरेदी केलेली वस्तू ही साधारणतः 1950 रुपये त्याची MRP होती. लॉंग क्वांटिटी असल्याकारणाने ती त्यांना कमी पडली होती, परंतु त्या 1950वर स्टिकर लावून 5699चं स्टिकर लावून ती 80 नगांची खरेदी ग्रामपंचायतीने केली होती 5900 प्रमाणे.
तर ते पुरावे आहेत का आपल्याकडे?
माझ्याकडे मी RTIद्वारे त्याचे पुरावा घेतलेले आहेत, पण तदनंतर इथून तो दप्तर ती सगळी माहिती लंपास केली गेली. आणि तसा देखील नंतर मी पुन्हा दुसरा RTI टाकला तेव्हा मॅडमनी मला माहिती पुरवली की कोणत्याही प्रकारचा दस्तऐवज इथे उपलब्ध नाही.
आधी तुम्हाला दिलं होतं का त्या?
आधी मला मिळाली होती.
म्हणजे प्रोसिडिंगमध्ये त्यांनी चेंजेस केलेत का?
नाही, काही नाही, प्रोसिडिंगमध्ये काही चेंजेस काहीच नाही केले.
कारण इथे 5,000 आणि त्यांनी वाटले तर 5,000 बिलामध्ये 5,000च आलं पाहिजे ना, नाही तर तिकडे परत तुमचं 2,000 असेल.
हो हो. आणि मुलात त्यांनी तो दस्तच इथे ठेवला नाही. मी त्यांना सांगितलं मला कोटेशन द्या, कोटेशन दिलं होतं मला RTI प्रमाणे.
आता
Zari fashion industries, house number 1253, sector 14, Diwale, CBD Belapur, Navi Mumbai. Phone number वगैरे आहे त्याचा. आणि त्याचा डिनर सेट होते 74, पर पीस लावला होता त्यांनी 56 5610. GST वगैरे पकडून अमाऊंट होती 4,15,140. पण मुळात ज्यांनी तो डिनर सेट दिला त्या ठेकेदाराने सांगितलं की मी तो 1900 रुपयाला दिलेला आहे, मात्र ह्या लोकांनी करताना असा घपला केला होता.
अहो, ते 1900 रुपयाला दिलं तर काय तुमच्याकडे पुरावा आहे का?
आणि ती मला हो आहे ना, ते त्याच्यावरच हे आहे. ती जी MRP आहे लावलेली ते अजूनपर्यंत सगळ्यांकडे डिनर सेट तसेच आहेत. माझ्याकडे मी पण स्वतः लाभार्थी आहे अपंग म्हणून.
नाही, पण ग्रामसेवकाकडे मग हे काय आहे?
काहीच नाही ना, इथे नंतर त्यांनी काहीच ठेवलं नाही.
किती किंमत टाकले त्यांनी काय?
त्यांनी 5600
हा, मग तेच बोलतोय.
मूळ किंमत किती
हा.
ती आहे ना, ही कोण ही आपल्याला RTI द्वारे त्यांनी माहिती दिलेली आहे त्यांनी.
होती?
त्यांनी तरी 5,000ची टाकले.
हा पहिला म्हणजे त्या ग्रामसेवकांनी नाही, दुसऱ्या ग्रामसेवकांनी दिलं ते ही सगळी माहिती.
1900नी दिल्याचा पुरावा पाहिजे.
त्या जुन्या ग्रामसेवकांनी तो सगळा संजय जाधवने ते सगळा इथून लंपास केलं.
काही असू दे, पण त्यांच्या.
नाही, 1900नी दिल्याचा आपल्याला पुरावा पाहिजे, कारण MRP 5600 तर त्याप्रमाणे यांनी लावलाय.
तो बोलतोय ना. नाही मग एकाच डिनर सेटवर MRP दोन आहेत ना, एक चिपकवलेली म्हणजे ह्यांनी जो घपला केला ती चिपकवलेली एक्स्ट्रा एक्स्ट्रा.
काय एक्स्ट्रा आहे काय त्याच्या? त्याचे ते खाली
मी डिनर सेट इथं सादर करू का?
हा तो
हां, ते असेल तर बरं.
आपला डिनर सेट घेऊन येतो आपल्या घरात आहे वर.
आणून ठेवा. त्या त्या.
नाही ना, तो आपल्याला दोन दोन.
आज मी अशी मागणी करतोय, तुम्हा प्रसार माध्यमांच्या समोर अशी मागणी करतोय की मागील सरपंच अपर्णा तुलसीदास कोठेकर, ग्रामसेवक संजय जाधव यांनी ग्रुप ग्रामपंचायत कारावचा जो आर्थिक अपहार केला आहे त्या अपहाराबद्दल योग्य तो न्याय मिळावा. तो अपहार असा होता, काराव ग्रामपंचायतीसाठी लागणारं जे स्मशानभूमी आहे ती आज कित्येक पिढ्यानपिढ्या काराव ग्रामपंचायतीच्या म्हणजे काराव गावच्या हद्दीत आहे, गावच्या ताब्यात आहे आणि त्या नको असलेल्या गोष्टीसाठी ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी आणि ग्रामसेवकांनी 1,86,15,130 रुपयाचा व्यवहार घडून आणला आहे. त्या व्यवहारासाठी सीओंची मान्यता नाही. तसा व्यवहार होऊ नये म्हणून मागील ग्रामसभेचा एक ठराव होता की असा कोणताही व्यवहार करू नये जागा खरेदीचा, पण त्या सगळ्या गोष्टीला त्यांनी मुजोरगिरी दाखवून या गोष्टी घडून आणल्या. तदनंतर अपंगांचा जो काही डिनर सेटचा खरेदीचा विषय होता त्यामध्ये त्यांनी 4.5 लाखाचा हा सगळा प्रकार होता, त्यामध्ये 2.75 लाखाचा नुसताच अपहार आहे. तुम्हाला मी डिनर सेट माझ्या समोर ठेवून दाखवलेलं आहे कशा पद्धतीने त्यांनी हे केलेलं आहे. त्या संदर्भात ठेकेदारांनी जी स्टेटमेंट दिली होती ती देखील तुम्हाला शूटिंग मी ऐकवलेली आहे. आणि मी घेतलेल्या माहितीप्रमाणे RTIच्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामविकास ग्रामनिधीद्वारे आणि 14व्या वित्त आयोगाच्याद्वारे झालेली कामे ही खोटी कामे आहेत, ती बिलं ही खोटी काढली गेलेली आहेत. त्याचा त्यांनी ह्यामध्ये ग्रामसेवक आणि सरपंच या दोघांचाच समावेश आहे. यांनी संगनमताने खूप मोठा अपहार घडवून आणला आहे आणि यासाठी योग्य तो न्याय मी केलेल्या पाचही कार्यालयांकडून जर मिळाला नाही तर मी पुढील 10 ते 12 दिवसात माझा पुढचा पवित्रा घेईन. मी एक या ग्रामपंचायतीचा दिव्यांग लाभार्थी आहे. मी त्या अनुषंगाने उपोषणाचा कोणताही मार्ग अवलंबेल, पण तो उपोषण कोणत्या प्रकारचा असेल ते मी आता डिक्लेअर करत नाही. पुन्हा एकदा मी आपल्या प्रसारमाध्यमांच्या तुम्हा पत्रकारांच्या मदतीने पुन्हा एकदा मी जनतेच्या समोर येण्याचा प्रयत्न करेन, पण तो डायरेक्ट उपोषणाचा इशारा देऊन.
दरम्यान विस्तार अधिकारी विक्रांती तांडेल यांनी सांगितले की संबंधित तक्रारीच्या अनुषंगाने काराव ग्रामपंचायतमध्ये तपासणी केली असता वरिष्ठांना अहवाल पाठवण्यासाठी संबंधित तत्कालीन सरपंच व ग्रामसेवक यांना जबाब द्या म्हणून सांगितले आहे. मात्र एक महिना होत गेला आहे, अजूनही आताच्या असणाऱ्या ग्रामसेविका यांनी कोणतेही जबाब अथवा पेपर पाठविले नाही, त्यामुळे वरिष्ठांना अहवाल पाठवता येत नसल्याचे सांगितले. तसेच तक्रारदार मंगेश म्हात्रे यांनी आमच्यावर केलेल्या कोणत्याही आरोपांमध्ये तथ्य नसून आम्ही जी काही कामे केली आहेत किंवा दिव्यांगांना जे काही वस्तुरूपी वाटप केले आहे ते ग्रामपंचायतीच्या कायद्याच्या चौकटीत राहूनच केले आहे. जर काही चुकीचे केले असेल तर त्यांनी ते सिद्ध करावे. प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून हवी असेल ती चौकशी होईल, पण हे मात्र नक्की की आम्ही कोणत्याही प्रकारचा अपहार केलेला नसल्याचे सरपंच यांचे पती तुलसीदास कोठेकर यांनी दिलेल्या प्रतिक्रियेत सांगितले आहे. Janoday करिता विनायक पाटील, पेण.